श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये शत्रूला न भांडता न हरवता ईर्ष्या करण्याबरोबर नेमकं कसं वागावं ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मनुष्याच्या आयुष्यात शत्रू असणे अपरिहार्य आहे. काही वेळा आपले यश, स्वभाव किंवा परिस्थितीमुळे इतरांमध्ये आपल्याबद्दल ईर्ष्या निर्माण होते. परंतु शत्रू म्हणजे केवळ बाहेर असणारी व्यक्ती नाही, तर तो एक विचार, भावना किंवा वर्तन देखील असू शकते, जे आपल्याला मानसिक, शारीरिक किंवा भावनिक हानी पोहोचवू शकते. बाहेर दिसणारे शत्रू म्हणजे एखादी व्यक्ती किंवा गट असतो, जो आपल्या विरोधात काम करतो, द्वेष करतो किंवा आपले नुकसान करण्याचा प्रयत्न करतो. जसे की तुमच्यावर अन्याय करणारे सहकारी, तुमच्याशी स्पर्धा करणारी व्यक्ती वगैरे. तर अंतर्गत शत्रू म्हणजे हे तुमच्या स्वतःच्या मनातील दोष, भावना किंवा तुमच्या दुर्बलता असतात, ज्या तुमच्या आयुष्यावर नकारात्मक परिणाम करतात. जसे की अहंकार, लोभ, राग, द्वेष, भीती आणि अनावश्यक चिंता. मित्रांनो, संतांनी यालाच खरा शत्रू मानले आहे, कारण या दोषामुळेच आपण बाहेरच्या शत्रूंना तयार करतो किंवा त्यांना आमंत्रण देतो. शत्रूंना न समजून घेता भांडण्याचे किंवा वादाचे मार्ग निवडल्यास आपले मानसिक समाधान हरवते. शत्रूला हरवण्यासाठी भांडणाशिवायही प्रभावी मार्ग आहेत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत शत्रूंशी कसे वागावे आणि ईर्ष्या करणाऱ्यावर संयमी आणि सकारात्मक मार्गाने विजय कसा मिळवावा. त्याआधी आपण पाहूया कोणत्या कारणामुळे आपण शत्रू निर्माण करतो. एक, यशस्वी होण्यामुळे ईर्ष्या निर्माण होते. जेव्हा आपण मोठे यश मिळवतो तेव्हा काही लोक त्याला सहन करू शकत नाहीत. आपल्या प्रगतीमुळे त्यांच्यात असुरक्षितता निर्माण होऊन ते आपले शत्रू बनतात. दोन, स्पर्धात्मक वागणूक. काही वेळा स्पर्धेमुळे लोक आपल्याला प्रतिस्पर्धी समजतात आणि त्यामुळे वैयक्तिक राग निर्माण होतो. नंबर तीन, अहंकार आणि गर्व. आपल्या वागण्यात गर्व किंवा अहंकार दिसल्यास इतर लोक आपल्याला नकारात्मक दृष्टीने पाहू लागतात आणि ते शत्रू बनतात. चार, गैरसमज आणि संवादाचा अभाव. गैरसमज निर्माण होणे ही शत्रुत्वाची मोठी कारणे आहेत. संवादाचा अभाव हा गैरसमज वाढवण्यास हातभार लावतो.
पाच. मतभेद आणि स्वभाव भिन्नता. प्रत्येक व्यक्तीच्या विचारसरणी वेगळी असते. स्वभाव भिन्नता आणि मतभेदामुळे शत्रुत्व उद्भवू शकते. सहा. आपले नैतिक मूल्य आणि प्रामाणिकपणा. आपण प्रामाणिक आणि नैतिक मूल्य जपणारे असलो तर काही लोकांना ते आवडत नाही. आपल्या नैतिकतेमुळे ते आपल्यावर टीका करू शकतात. सात. अपमान किंवा चुकीच्या वागणुकीचा अनुभव. भूतकाळात झालेला अपमान किंवा चुकीची वागणूक लोकांच्या मनात शत्रुत्व निर्माण करू शकते. आठ. एकसारख्या यशस्वी व्यक्तीसोबत तुलना होणे. तुलना ही ईर्ष्या निर्माण करण्याचे प्रमुख कारण आहे. लोक आपली तुलना दुसऱ्यांशी करून शत्रुत्व वाढवतात. नऊ. आपले प्रभावशाली व्यक्तिमत्व. प्रभावशाली व्यक्तिमत्वामुळे काही लोक आपल्याशी ईर्षेने वागतात, कारण त्यांना आपली उंची गाठणे कठीण वाटते. दहा. अपयशाचे खापर फोडणे. काही वेळा इतरांच्या अपयशासाठी आपल्याला जबाबदार धरले जाते, ज्यामुळे शत्रुत्व निर्माण होते. मग अशावेळी शत्रूशी न भांडता त्यांच्याबरोबर कशाप्रकारे वागावे ते पाहूया. नंबर एक. शांततेने उत्तर द्या. शत्रू नेहमी तुम्हाला चिडवण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करतो. अशा परिस्थितीत चिडून प्रतिसाद देणे हा त्याच्या हेतूला यशस्वी करण्याचा मार्ग आहे. त्याऐवजी शांत राहून उत्तर दिल्यास त्याचा हेतू फोल ठरतो. शांततेमुळे तुम्ही तुमचे मानसिक संतुलन राखता आणि शत्रू निरुत्तर होतो. दोन. स्वतःवर काम करा. शत्रू तुमच्यावर ईर्ष्या करतो कारण तुमच्यात काहीतरी वेगळं आहे. म्हणून तुमच्या क्षमतांचा अधिकाधिक विकास करा. तुमचे काम इतके उत्कृष्ट असू द्या की तुमचा शत्रू तुमच्याकडे काहीच कारणाने टीका करू शकणार नाही. स्वतःवर केलेले काम हा शत्रूला हरवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. तीन. नकारात्मकतेला स्थान न देणे. शत्रू कधीही तुमच्यासाठी सकारात्मक भावना बाळगत नाही. त्यांच्या नकारात्मकतेला महत्त्व देणे म्हणजे त्यांच्याच शब्दांना महत्त्व देणे. त्यांच्या टीकेकडे दुर्लक्ष करा आणि तुमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा. नंबर चार. ईर्ष्येला प्रेरणेत रूपांतर करा. जर कोणी तुमच्यावर ईर्ष्या करत असेल तर त्याला नक्कीच तुम्ही प्रगती करत आहात.
जर कोणी तुमच्यावर ईर्ष्या करत असेल तर त्याला नक्कीच तुम्ही प्रगती करीत आहात याची जाणीव आहे. याचा अर्थ तुम्ही योग्य मार्गावर आहात. या ईर्ष्येला तुमच्या प्रेरणेत रूपांतरित करा. ईर्ष्येला सकारात्मक दृष्टीने पाहिल्यास ती तुमच्या यशात मदत करू शकते. मला तर वाटतं प्रत्येक यशस्वी माणसाच्या मागे एखादा तरी मन दुखवणारा अपमान असतोच. संवादाचा मार्ग निवडा. कधी कधी शत्रू फक्त गैरसमजामुळे तयार होतो. यात तुमच्या दोघांव्यतिरिक्त तिसऱ्याचा हात असू शकतो. अशा वेळी संवाद साधून गैरसमज दूर करा. हा उत्तम मार्ग असतो. शांतपणे आणि सकारात्मकतेने संवाद साधल्यास बऱ्याच समस्या सोडवता येऊ शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.